भारत माता की वंदे भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
पाकिस्तानातील अतिरेक्यांनी पहलगाम येथे निष्पाप हिंदू लोकांवर हल्ला करून दहशत माजवली व विनाकारण आपल्या अठ्ठावीस लोकांचा बळी घेतला. ह्या बळीला उत्तर म्हणून आपले गेले दहा बारा दिवस आपल्या भारतीयांच्यातर्फे आणि आपल्या सेनेतर्फे त्यांच्यावर अटॅक करण्याची तयारी सुरू होती. बरोबर काल रात्री त्यांनी हा एक वेळ साधून त्यांच्या पाकिस्तानामध्ये जवळजवळ नऊ दहशतवादी हल्ले उद्ध्वस्त केले व त्यांना प अगदी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. इथून पुढं कुठलाही अतिरेकी भारतावर हल्ला करताना तो दहा वेळा विचार करू शकेल आणि अजूनही काही असं त्यांच्याकडून अगदी घडली तर अजूनही आपल्या सेनेनं त्यांच्यावर याच्यापेक्षा जोरदार हल्ला करावा, कायमचा त्यांना नेस्तानाबूत करावं आणि वेळ पडली ते पी ओ के जेवढा आहे तो आपल्या ताब्यात घ्यावा. परत परत त्यांचे हे होता का म्हणे दहशतवाद करण्याचं किंवा त्यांचे तिथं काय उभारण्याचं राहता कामा नये. आणि ह्या स चांगल्या गोष्टीबद्दल आज सर्व भारतीयांच्या मनात एक मोठा अभिमान निर्माण झाला आहे आणि आपल्या सर्व सैनिकाबद्दल आणि सैनिकांच्याबद्दल सगळ्यांना सार्थ अभिमान आहे.
त्यासाठी स्वराज्य संघटनेने हे अभिमानाची गोष्ट झाली आहे म्हणून हे एवढा हे केलेला आहे, जल्लोष साजरा केलेला आहे सावंतवाडी स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून. आणि.
स्वराज्य संघटनेने पाकिस्तानने केलेल्या भ्याड कृत्याच्या विरोधात आज घोषणा दिलेली आहे आणि भारताने पाकिस्तानवर स्ट्राईक करून पाकिस्तानचे जे म, दहशतवादी अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केलेले आहेत आणि पाकिस्तानला दाखवून दिलं की सिंदूर जे आपल्या स्त्रीचं जे सिंदूर जे म- मोदी साहेबांनी जे ऑपरेशन सिंदूर हे केलं त्याचा त्यांनी धडा त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने दिला आणि शेकडो अतिरेकी मारले त्यांचे आणि स्वराज्य संघटनेतर्फे हा आम्ही एक विजय उत्सव साजरा करीत आहोत. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!